नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Dombiwali विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Dombiwali मतदारसंघात महायुतीचा चढाओढ पाहायला मिळत आहे. तर महायुतीतील शिंदे गटाने या मतदारसंघावर दावा केल्याने भाजप आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. तर दुसरीकडे या मतदारसंघात महाविकास आघाडी आणि मनसे फिल्डिंग लावण्यास सुरुवात करत आहेत. तर Dombiwali मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघात भाजप सलग 3 वेळा जिंकले आहे. या मतदारसंघावर मंत्री Ravindra Chavan यांची मजबूत पकड मानले जाते. मात्र गेल्या काही दिवसापासून मतदारसंघातील रस्ते आणि फेरीवाल्यांच्या मुद्द्यावरून विरोधकांना लक्ष्य केलं जात आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीमुळे दररोज नव्या नव्या आरोपांना प्रत्युत्तर आमदार Ravindra Chavan यांना द्यावे लागत आहे. तर या मतदारसंघावर आता दावा करत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांच्यावर निशाणा साधला आहे. तर विरोधकही या मतदारसंघातील प्रश्न उचलून धरत आहे. तर 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप नेते Ravindra Chavan यांनी मनसेच्या मंदार हळबे यांचा पराभव केला होता. तर 2019 मध्ये झालेल्या विधानसभा मतदारसंघात 41 ते 311 मतांनी Ravindra Chavan हे विजयी झाले होते. तर 2014 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत Ravindra Chavan यांनी शिवसेनेचे दीपेश म्हात्रे यांचा पराभव केला. त्यानंतर Ravindra Chavan तब्बल 43,250 मतांनी विजयी झाले होते आणि Dombiwali मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.